Hello friends, welcome back to my channel. I am Shilpa here once again. आज आपण अशी गोव्याची स्ट्रीट फूड रेसिपी बघत आहोत, ती म्हणजे रोस ऑम्लेट. रोस या शब्दाचा अर्थ आहे करी किंवा ग्रेव्ही. तर ह्या ग्रेव्हीमध्ये, चिकन ग्रेव्हीमध्ये ऑमलेट सर्व केलं जातं. पाऊस पडायला लागला की तुम्हाला गोव्यामध्ये सगळीकडे जसं आपल्या इथे वडापावचे स्टॉल असतात तसे रोस ऑमलेटचे स्टॉल असतात रस्त्याच्या साईडला, आणि तुम्हाला हे असे गरम गरम पावाबरोबर खायला मिळतात. ते असे बोनलेस चिकन आहे, तुम्ही विथ बोन पण घेऊ शकता. ते टाकलेलं असतं. याच्यामध्ये मी काही ड्राय खडे मसाले घेतलेले आहेत. गोव्याची मिरची आहे, ही बेगडी मिरची आहे, धणे आहेत, जिरं आहे, काळी मिरी आहे, खसखस आहे आणि बडीशेप आहे, आणि थोडीशी मी पत्री, जायपत्री आपण ज्याला म्हणतो ती घेतलेली आहे. थोडं तुम्ही लवंग पण घालू शकता किंवा जायफळ टाकू शकता. हा उभा चिरलेला कांदा आहे आणि मी इथे खोबऱ्याचं वाटण करणार आहे, जे आपण चिकन साकुती करताना करतो. मी खोबऱ्याचे काप घेतलेत, तुम्ही खोबरं खाऊन पण घेऊ शकता. इथे मी आल्याचे तुकडे घेतलेत छोटेसे आणि पाच ते सहा थोड्या मोठ्या अशा लसणी घेतल्या आहेत सोलून. हिंग आणि हळद आहे आणि हा बारीक चिरलेला कांदा आपण फोडणीत घालणार आहोत. सगळ्यात आधी आपण हा जो मसाला आहे तो करून घेऊया. सगळ्यात आपण पॅनमध्ये थोडं तेल घ्यायचं, एक टीस्पून किंवा एक टेबलस्पून. आपण इथे खोबरं न घेता खोबऱ्याचे काप घेतलेत नारळ सुकल्यामुळे, तर मी त्याला पहिलं तेलात चांगलं भाजून घेणार आहे. लालसर होईपर्यंत आपण परतायचंय. इथे खोबरं आपलं व्यवस्थित भाजून झालंय. जर तुमचं खोबरं खवलेलं असेल किंवा किसलेलं असेल तर तुम्ही ते कांद्याबरोबर भाजलं तरीही चालेल. कांदा मी आत्ता टाकते कारण खोबऱ्याचे काप जाड असतात, ते भाजायला वेळ लागतो, तर कांदा त्याच्याबरोबर भाजून जाईल. कांद्यालाही आपण चांगलं लालसर सुरसुरीत होईपर्यंत भाजायचंय. मसाल्यामध्येच मी हे सगळा जो सुखा मसाला आहे, खडा मसाला, तो घालते. मिरच्या याच्यात मी घातलेल्या नाहीये, त्या आपण नंतर शेवटी घालूया. आपला मसाला पण चांगला भाजलाय. आता आपण सगळ्यात शेवटी ह्या मिरच्या ज्या आहेत त्या घालणार आहोत. इथे मी गोव्याच्या मिरच्या पण घेतल्या आहेत, त्याने याला एक ऑथेंटिक फ्लेवर येईल. या मिरच्या शक्यतो माशाच्या कालवणात वापरल्या जातात, पण मी आज फ्रेश घेऊन आले येताना गोव्यावरनं.
मी आता घालणार आहे. हा जस्ट त्याच्यात घालून स्टोवची फ्लेम आपण बंद करणार आहोत. त्यांना खूप भाजायला द्यायचं नाही, नाहीतर त्या काळ्या होतात आणि घरात धूर होतो. फक्त आपण ग्राइंड करताना त्या चांगल्या ग्राइंड झाल्या पाहिजे एवढ्याच भाजायच्या. मी हे असंच पॅनमध्ये थंड व्हायला सोडून देणार आहे. बोनलेस चिकन आहे, याच्यामध्ये मी एक टेबलस्पून आलं लसूण पेस्ट घातली आहे आणि हे मीठ घालणार आहे आणि याला असंच मॅरिनेट करून ठेवायचं आहे आपण. थोडी हळद आहे ती घालायची आपण याच्यामध्ये. असं साईडला आपण ठेवून द्यायचं. मी लसूण आणि आलं टाकणार आहोत आणि मग आपला हा सगळा मसाला ह्या ग्राइंडरमध्ये घालून वाटणार आहोत. थोडं याला गार करा. आपण पॅनमध्ये तेल तापत ठेवलंय आणि आता कढीपत्ता घालणार आहोत. मध्ये चिरलेला पांढरा कांदा घालणार आहोत. हिंग घालायचा आहे थोडा. आपण थोडा कांदा आपला परतून घ्यायचा आहे. यात आपण एक चमचा लाल तिखट असं जर कमी पडते असं मला वाटतंय म्हणून मी घातलंय. तुमच्या मिरच्या जर तिखट असतील तर तुम्ही नाही घातलं तरी चालेल. ते लाल तिखट पण चांगलं तेलामध्ये आपण परतून घ्यायचंय. वाटलेला मसाला जो आहे मिक्सर ग्राइंडरमध्ये तो यात टाकायचा आहे. मसाला चांगला आपण तेलात परतून घ्यायचा आहे. जे उरलेलं पाणी असतं, वाटण असतं, ते याच्यामध्ये निघून येतं. यावर मी झाकण ठेवणार आहे आणि सात ते आठ मिनिटं मीडियम फ्लेमवर असं शिजवणार आहे. यात चवीनुसार आपण मीठ घालायचं. लक्षात ठेवा, आपण चिकनमध्ये मीठ घातलं होतं, त्यामुळे मीठ घालताना थोडं विचार करून घाला. आणि आत्ता आपण याच्यामध्ये चिकन घालायचं आहे, जे आपण मॅरिनेट करून ठेवलं होतं ते घालायचं आहे. चिकनला मीठ आपण ऑलरेडी लावलं होतं, सो आता परत लावायची गरज नाही आहे. जर आपल्याला याच्यामध्ये पाणी कमी वाटत असेल तर थोडं घालायचं, पण चिकन घातल्यावर पण याला भरपूर पाणी सुटतं, त्याच्यामुळे थोडं थांबलं पाहिजे वाट बघायला. Just I need to check. Wow, त्याच्यावरनं त्याच्यामध्ये वरून कोकोनट ऑइल जे आहे ते ड्रिझल करते, त्याने त्याला एक छान अशी वेगळी टेस्ट येते. हे प्युअर कोकोनट ऑइल आहे. यासाठी मी फोडणीमध्ये जे तेल असतं ते नेहमी कमी घालते, कारण अजून दोन ते तीन मिनटं मी झाकून त्याला अगदी कमी फ्लेमवर शिजवणार आहे, जेणेकरून आतमध्ये छान ते ज्युसी राहील. कांदा, टोमॅटो, मिरची, कोथिंबीर एकत्र केलं आणि त्यात मी पाव चमचा मीठ घातले, पाव चमचापेक्षा पण कमी मीठ घातले. आणि ही दोन अंडी मी इथे ठेवली, यात थोडीशी आपण हळद घालायची. यात मी आता अंडी जी आहे ती फोडून घालणार आहे.
अंड्यात मी नावाला एक चमचा दूध घालणार आहे. जे आपलं ऑमलेट असतं ते खूप छान असं फ्लफी होतं आणि फेटलं पण छान जातं. तेल आपलं चांगलं तापलंय, आता आपण ऑमलेट टाकूया. वाव, आपलं ऑमलेट छान झाले, मस्त दिसतंय, गोल्डन ब्राऊन. तसं आपण टाकूया, किती मस्त झाले. वाव.